तर सगळ्यात आधी इथे मी एक वाटी अख्खी उडीद घेतले आहे आणि अर्धी वाटी चना डाळ घ्यायची. पंजाबी डाळ तडका बनवण्यासाठी असे अख्खे उडीदच वापरतात आणि चना डाळ. आता या दोन्ही डाळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. डाळ अशी हाताने चांगली घासून धुवून घ्या, यामधून खूप काळं पाणी निघते. तर डाळ दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली. आता यात भरपूर पाणी घालायचं आणि डाळ दोन ते तीन तास अशीच भिजत ठेवायची. डाळ तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. आता दोन तासानंतर पाहूया. चण्याची डाळ अशी हाताने तोडून बघायची, ही व्यवस्थित भिजली आहे. आता हे डाळ भिजत ठेवलेलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि डाळ कुकरमध्ये काढून घ्यायची. डाळ शिजण्यासाठी यात अडीच ते तीन ग्लास पाणी घालायचं. आता यात मी एक चमचा किसलेलं अद्रक घालते. सात आठ लसणाच्या पाकळ्यासुद्धा किसून घेतल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घातला आहे यामुळे रंग छान येतो. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मीठ आणि दोन मोठे चमचे तेल घालायचं आणि कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवायचा आणि पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. अख्खी उडीद शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पाच शिट्ट्या होऊ द्या. जर डाळ तुम्ही तीन ते चार तास भिजत ठेवली असेल तर चार शिट्ट्यामध्ये सुद्धा डाळ शिजून जाते. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्या होत्या, मी गॅस बंद करून घेतला. कुकर थोडा थंड झाला आहे. आता कुकरचं झाकण उघडून पाहूया. उडीद डाळ हाताने अशी दाबून बघायची, बघा व्यवस्थित शिजली आहे. आता अशा प्रकारे स्मॅशरनी किंवा रवीनी डाळ स्मॅश करून घ्या. डाळ अशी स्मॅश करून घेतल्यामुळे ती छान घट्ट होते, चवीला छान लागते. पूर्ण डाळ अगदी बारीक करायची नाही, थोडी डाळ अशीच ठेवायची. आता आपण पंजाबी डाळ तडका बनवूयात. त्यासाठी इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल घ्यायचं. तेल तापलं की यात एक चमचा जिरं घालायचं. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घालायच्या. एक इंच आलं किसून घालायचं. लसूण अद्रक एक मिनटं परतून घ्यायचे. आता यात काही मसाले घालायचे आहेत. तर मी एक तेजपत्ता घेतला आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा, तीन चार लवंग, तीन हिरव्या विलायची आणि चार पाच मिरे घेतले आहे. हे मसालेसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचे. अर्धा ते एक मिनटं मसाले परतून घेतले की यात हिरव्या मिरच्या अशा लांब कट करून घालायच्या. तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार मिरची घाला. मिरची परतून घेतली की यात दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक बारीक कट करून घालायचे. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा तीन ते चार मिनटं परतून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो जेवढं शक्य होईल तेवढं बारीक कट करून घ्या, म्हणजे मग ग्रेव्ही छान तयार होते.
तीन चार मिनटं मी कांदा परतून घेतला, याचा थोडा रंग बदलला आहे. आता यात दोन मोठे टोमॅटो बारीक कट करून घालायचे. यावर थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजतात. टोमॅटोसुद्धा आता तीन चार मिनटं परतून घ्यायचे. टोमॅटो तीन चार मिनटं परतून घेतले की यात काही मसाले घालायचे. तर यात आधी मी अर्धा चमचा हळद घालते, दोन चमचे धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. मसालेसुद्धा चांगले परतून घ्यायचे. यात थोडंसं पाणी घालायचं, यामुळे मसाले करपत नाही. आणि आता हे चार ते पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. जोपर्यंत यातले टोमॅटो अगदी स्मॅश होत नाही, याची ग्रेव्ही तयार होत नाही, तोपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं. मसाले तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे परतून घ्याल तेवढीच डाळ चवीला खूप छान होते. तर मी हे चार ते पाच मिनटं परतून घेतलं आहे. ग्रेव्हीमधून तेल असं बाजूला वेगळं झालं आहे. अशाच प्रकारे ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची. आता येथे शिजवलेली डाळ घालायची. डाळ आधी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता यात पाणी घालायचं, पण गरम पाणी घाला, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. डाळ तुम्हाला किती पातळ करायची त्यानुसार पाणी घाला. पाणी थोडं जास्तच घाला, कारण डाळ आपल्याला सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची आहे. डाळ जास्त वेळ शिजवली की त्यात छान दाटसरपणा येतो आणि ते चवीला छान लागते. तर सात ते आठ मिनटं मी डाळ शिजवून घेतली आहे. याला छान उकळी आली आहे. आता यात एक ते दोन चमचे बटर घालायचं. बटर मी कमी घातलं आहे, पण तुम्ही थोडं जास्त घाला, दोन चमचे बटर घाला. छान हॉटेलसारखी डाळ तयार होते. आणि चमचाभर कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी बारीक करून घालायची. आता यात बारीक कापून कोथिंबीर घालायची. कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्या. डाळ शिजली आहे. आता यात मीठ चेक करून बघायचं. मीठ कमी असेल तर थोडं मीठ घालायचं. आता यावर तडका घालायचा आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवते. यात तुम्ही एक चमचा बटर आणि एक चमचा तेल घेऊ शकता. तेल गरम झालं की यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घालायच्या. लसणाला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. चार पाच कढीपत्त्याची पानं घालायची. थोडीशी बारीक कापून कोथिंबीरसुद्धा घालायची आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं.
तडका तयार झाला आहे, आता आपण यावर घालून घेऊयात. तडका व्यवस्थित मिक्स करून घ्या. गरम गरम जिरा राईससोबत सर्व करा. रोटी किंवा नानसोबतसुद्धा खाऊ शकता. एखाद्या दिवशी पोळी भाजी बनवायचा कंटाळा आला तर असा मस्त पंजाबी डाळ तडका बनवा आणि सोबत राईस बनवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.